उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबळकर यांचा कपल सव्वा तीन सव्वा तीन लाखापेक्षा जास्त मताने विजय झाल्यानंतर मतमोजणी केंद्रामध्येच महिलांनी त्यांचे औक्षण करून पेढे भरवले यावेळी मतमोजणी केंद्राच्या कंपाऊंडवरून त्यांनी मतमोजणी केंद्राबाहेर उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांना अभिवादन केले त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करत फटाक्याच्या आतिषबाजी गुलालाची उधळण करून भव्य मिरवणूक काढली यावेळी ठिकठिकाणी त्यांचे मोठमोठे हार घालून स्वागत करत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी बोलताना मताधिक्य म्हणजे जबाबदारी वाढली असून ती नेहमी सर्वसामान्यांच्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून काम करत आलो आहे आणि पुढेही करीत राहील तसेच ही राही तसे निवडणूक म्हणजे गद्दारांना धडकी भरवणारी असून मी सर्वसामान्यांना जॉक टामी दिली तर मला हिनवत होते हे काय खासदाराचे काम आहे का अशात सर्वसामान्य मला तीन लाखापेक्षा जास्त मताची लीड दिलेली आहे मी त्यांना दिसला असेल असंही नूतन खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी सांगितलं आहे सा तेवढी अधिकची जबाबदारी असते आणि खासदार हे पद मी प्रतिष्ठा म्हणून त्या ठिकाणी लढवलेलं नाही जबाबदारी म्हणून लढवलेलं आहे मागची पाच वर्ष सामान्य लोकांच्या जवळचा कुटुंबातला एक सदस्य एक खासदार असू शकतो ही भावना त्या सामान्य माणसाच्या मनामध्ये प्रश्न आहेत त्यांच्या समस्या आहेत त्या लोकसभेत मांडून त्या केंद्र सरकारच्या कानावर त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि आपण असेल की सामान्य माणसाच्या कामाला जर लोकप्रतिनिधी पडला तर सामान्य माणसं सुद्धा त्याच्यासाठी ताकदीन उभा राहतात हे जी मूर्तिमंत उदाहरण आहे बंड नंतर ही पहिली मोठी निवडणूक आहे निश्चित मला वाटतंय गद्दारी करणाऱ्या लोकांच्या मनात धडकी बनव भरवणारा हा निकाल आहे की तुम्ही ज्या बाळासाहेबांनी उद्धव साहेबांनी तुम्हाला आमदार केलं खासदार केलं मंत्री केलं त्यांना स्वतःच्या काही पैशाच्या स्वार्थासाठी पदाच्या स्वार्थासाठी किंवा ईडीच्या भीतीनं इन्कम टॅक्सच्या भीतीनं तुम्ही जर सोडत असाल तर जनता त्याला कशा पद्धतीनं उत्तर देते त्याचं हे मूर्तीमंत उदाहरण आहे आता लक्षात आलं असेल की त्यांच्याही कि हे तर बाळासाहेब ठाकरे यांना मांडणारा हाडाचा सैनिक आहे आणि जे काही राजकारण कपटीपणाचं तुम्ही मागच्या अडीच वर्ष महाराष्ट्रात केलं त्याला दिलेलं हे उत्तर आहे आता फॅक्टर म्हणता आता आम्हाला एखाद्या माणसाची अडचण पडल्यावर त्याचं काम केलं तर तुम्ही आम्हाला हिनवत होता तुम्ही मला म्हणायचं की जी अखंड आम्ही काय खासदाराचं काम आहे का पण ज्या माणसाला जी अखंड आम्ही दिली त्या ड्रायव्हरनं किन्नरनं बिचाराने मला मतदान टाकलं त्याच्यामुळे ही लीड तुम्हाला दिसते का तुम्हाला तीन लाख तीस हजाराची सामान्य माणसाची मत आहेत देश माणसाला कदाचित सामान्य माणसाच्या समस्या समजणार नाहीत की त्याच्या शेतात एक डीपी बसायचा असेल तर काय अडचण असते त्याच्या शेतातला डीपी चढायच्या नंतर काय अडचण असते त्याच्या घरातलं कोण दवाखान्यात ऍडमिट झाल्याच्या नंतर किशात पैसे नसते त्याचं बिल भरायचं असेल तर काय अडचण असते त्याची मुलगी जेव्हा डिलिव्हरीसाठी जाते तेव्हा तिला रक्ताच्या बाटल्याची आवश्यकता असते तेव्हा काय अडचण असते त्याच्यामुळं ही सामान्य प्रश्न देश लोकांना कदाचित किरकोळ वाटत असतील आणि मला हे नवलं गेलं होतं फोन उचलल्यानं काय होतंय कदाचित माख्या महाराष्ट्राला नाही तर देशाला जनतेनं उत्तर दिलं की सामान्य माणसाच्या कामाला उपडल्याच्या नंतर काय होतं जिल्ह्याच्या विकासासाठी काय असणार आहे निश्चितपणे धाराशिव जिल्हा हा देशात माग असलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक तीनचा आहे हे काय आपल्या जिल्ह्यासाठी भूषण नाही आहे ही अतिशय शर्मेची बाब आहे आणि मला वाटतं ह्या पद्धतीच गुणांकन आपल्याला जे मिळालं आहे या पद्धतीचं डिग्रेडेशन मागास जिल्ह्याच्या यादीत दरिद्री जिल्ह्याच्या यादीत आपण क्रमांक तीन ला देशात गेलो मला वाटतं तिथनं आता सुधारणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून मला जे जे काय करता येईल ते ते प्रामाणिकपणे करायचा मी प्रयत्न करेल आता कोणाला काय आव्हान नको